नमस्कार. आता बाबा हिने मला शिव्या दिल्या. हे 2-3 जण आहे कमेंट करणारे, ते कमेंट करणाऱ्याला मला शिव्या दिल्या सालेनं. हे काय म्हणून राहिले की बा हा काय सांगते, काही कोल्डी वळून आला काय, दारू पिऊन सांगतं काय? हा बघा, कोणतीच मी प्रत्येक माहिती खरी सांगत असतो, ठीक आहे. एक वेळा डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचत चला, खरी माहिती सांगत असतो, ठीक आहे. आणि एवढ्या मोठ्या लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलंच नसतं जर हे माहिती जर खोटी सांगत असतो तर, ठीक आहे. महाराष्ट्रातले हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, कारण मी सरकारी योजनांची माहिती सांगतो आणि खरी माहिती सांगतो. परंतु या लोकांनी या ठिकाणी काही कमेंटमध्ये शिवीगाळ केलेली आहे आणि बरेच बरेच वाईट कमेंट केलेली आहे. म्हणजे काय, सर्वांनी का शिव्या देण्यासाठीच सबस्क्राईब केलेलं आहे का मला तुम्ही? बरेच खूप लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब म्हणजे सबस्क्राईब आहे म्हणजे का वाईट कमेंट करायला सबस्क्राईब केलं काय? सगळ्या कमेंट खराब येऊ राहिल्या, 2-3च कमेंट फक्त चांगल्या येतात. या ठिकाणी तुम्हाला जर माहिती पटली नाही तर मग तुम्ही कमेंट कशाला करता? वाईट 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 कमेंट करतात लेखाचे, चांगले तर काही करत नाही. मग सबस्क्राईब कशाला केलं का वाईट कमेंट करायची आहे तर? वाईट कमेंट करायसाठी सबस्क्राईब करून ठेवलं वाटते तुम्ही ना. असो तर बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की या ठिकाणी हा नवीन नियम आलेला आहे, ठीक आहे. आणि हा नियम जर मोडला तर या ठिकाणी तुम्हाला 10,000 रुपयेपर्यंत दंड पडू शकतो, ठीक आहे. आणि पोलीस खात्याअंतर्गत या नियमाची अंमलबजावणी होणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घ्या एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि सरकारी योजनाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेची माहिती भेटत राहील, ठीक आहे. तर बघू शकता, हे बघा मित्रांनो, हे बघा, अशी तुमची जी गाडी आहे मित्रांनो, तुमच्या गाडीला जे नंबर प्लेट आहे मित्रांनो, ते नंबर प्लेट अनिवार्य या ठिकाणी करण्यात आलेली आहे, ठीक आहे. जर तुमच्याजवळ जर तुमच्या रिक्षाला तीन चाकी वाहनांना जर नंबर प्लेट नसली तर त्याला 500 रुपये फाईन, जर ट्रॅक्टर असलं तर 400 रुपये फाईन, 450 रुपये फाईन, आणि फोर व्हीलर असली तर 800 रुपये फाईन. अशा प्रकारची एक दंडाची रक्कम दाखवलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे, ते बघू शकता, माहिती खोटी नाही आहे. आणि मित्रांनो, मी जेव्हा व्हिडिओमध्ये जेव्हा काही अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा उल्लेख करतो तर सर्वांना नसतो म्हणत, जी सर्वच अधिकारी भ्रष्ट नसतात, काही 2-3 असतात, त्यांच्यामुळे प्रशासन बदनाम होते, त्यांनाच म्हणतो. सर्व हा बघा, पाचही बोटं सारखे नसतात, सर्वच वाईट नसतात, काही चांगले पण असतात, ठीक आहे. आणि हे बघा, सर्व चांगले पण नसतात, त्यात काही वाईट पण असतात, ठीक आहे.
पाचही बोटं सारखे नसतात, ठीक आहे. तर चला, तर हे बघा, तुम्ही या ठिकाणी 11 दिवसाच्या आत लवकरात लवकर नंबर प्लेट बनवून घ्या, नसेल तर त्याचबरोबर तुमची गाडीचे कागदपत्र व्यवस्थित बनवून घ्या, जर आतापर्यंत बनवले नसतील तर, ठीक आहे. आणि हेल्मेट वगैरे वापरता मित्रांनो. आता लोक म्हणतात पोलीस आमच्याजवळून पैसे घेतात, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर नियमात बसले नाही किंवा तुम्ही जर एखादा नियम तोडला, उदाहरणार्थ मी हेल्मेट घातलं नाही आणि माझ्यावर जर एखाद्या पोलिसांनी कारवाई केली तर मी तर त्याला लाच स्वतःहून लाच, म्हणजे लोक स्वतःहून लाच देणार, तर पोलीस मागत नाही मित्रांनो. तुम्ही नियम पाळत नाही म्हणून तसं होते. तुम्ही नियम पाळा, तुम्ही नियमात जर बसले तर तुम्हाला कुठलाच अधिकारी काही करत नाही, ठीक आहे. तर मित्रांनो असा विषय आहे, नियमाचं पालन करा, कायद्याचं पालन करा, ठीक आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारचा नियम होता. आणि सरकारी योजना नाही चॅनलला सबस्क्राईब करा, परत परत सांगत आहे, ठीक आहे. आणि इतर लोकांपर्यंत, इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि माझे इतर मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहे सरकारी योजनांचे, ते सबस्क्राईब करा. हे बघा, सरकारी अनुदान असो, नियम असो आणि योजना असो, मी तिन्हीवरती व्हिडिओ बनवत असतो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, सर्वांना खूप खूप आभार पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, ठीक आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.